Bangladesh च्या पंतप्रधान Sheikh Hasina यांनी राजीनामा दिला आणि त्या पंतप्रधान निवासस्थान सोडून आपल्या बहिणीसह गायब झाल्या आहेत. Sheikh Hasina भारतात आहेत असं सांगितलं जात आहे, मात्र हे प्रकरण काय आहे आणि या आंदोलनाची नेमकी सुरुवात कशी झाली, का झाली, विद्यार्थी इतके आक्रमक का झालेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कृपया घेऊन टाक या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Bangladesh मध्ये लष्करी राजवट आली असून लोकशाही मार्गाने निवडून आलेलं शेख यांचं सरकार उलथवून टाकण्यात आलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून Bangladesh मध्ये आगडोंब उसळला होता आणि विद्यार्थ्यांनी थेट Sheikh Hasina यांच्या पंतप्रधान निवासस्थानावरच हल्ला चढवला. परिस्थिती हाताबाहेर गेल्याचं समजताच Sheikh Hasina यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला आणि त्या Bangladesh मधून बाहेर पडल्या आहेत. Bangladesh च्या पंतप्रधान Sheikh Hasina वाजेद या दिल्लीमध्ये सव्वा पाच वाजता दाखल झाल्या आहेत. त्या भारताला शरण आल्या आहेत. Bangladesh च्या लष्कर प्रमुखांनी एक पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. Bangladesh मध्ये आता लष्करी राजवट आली असून एक अंतरिम सरकार देशाचा कारभार पाहिल असं त्यांनी जाहीर करून टाकलंय. त्यांनी आंदोलनकारी विद्यार्थ्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. Bangladesh ची परिस्थिती ही श्रीलंकेप्रमाणेच आहे. तिथेही राष्ट्रपती निवासावर आंदोलक चालून गेले होते, मात्र श्रीलंकेतला हा जनक्षोभ महागाईमुळे झाला होता. Bangladesh मधली परिस्थिती भारतासाठी अजिबात चांगली नाही. एकीकडे पाकिस्तानमधलं सरकार लष्कराच्या आधिपत्याखाली काम करतंय, तर दुसरीकडे भारताचा पश्चिमेकडचा शेजारी Bangladesh सुद्धा लष्करी राजवटीच्या खाली आलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी पाकिस्तानच्या अत्याचारामुळे त्यावेळेचा पश्चिम पाकिस्तान म्हणजेच आजच्या Bangladesh मधील जनतेला अनेक अत्याचारांचा सामना करावा लागला होता आणि त्यामुळे बांगलादेशी मोठ्या प्रमाणात भारताच्या हद्दीत शिरले होते. हे संकट टाळण्यासाठी त्यावेळेच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानी लष्कराविरुद्ध युद्ध पुकारलं होतं आणि Bangladesh चा जन्म झाला होता. आताही काहीशी तशीच परिस्थिती आहे. लष्करी राजवटीमुळे भयभीत झालेले बांगलादेशी भारतीय हद्दीमध्ये शिरू नये यासाठी बी एस एफचे डी जी दलजीत सिंग चौधरी हे तातडीनं दिल्लीहून कोलकात्याला रवाना झालेले आहेत. हे नेमकं प्रकरण काय आहे हे आता आपण पाहणार आहोत. सरकारी नोकरीत असलेला आरक्षणाचा कोटा रद्द करावा या मागणीसाठी जुलै महिन्यात काही विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. त्या आंदोलनाची दखल घेत हसीना सरकारनं कोटा कमी केला होता. मात्र आंदोलक विद्यार्थी आपल्या आंदोलनावरती ठाम राहिले आणि त्यांनी Sheikh Hasina यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनात आजपर्यंत तीनशेपेक्षा जास्त नागरिक मृत्युमुखी पडलेत. एकोणीसशे एकाहत्तर साली Bangladesh च्या निर्मितीच्या वेळेस ज्यांनी आपलं योगदान दिलं त्यांच्या वंशजांना मिळत असलेलं आरक्षण कायम राहावं असा काहींचा मतप्रवाह आहे, तर आता हे आरक्षण बंद करण्यात यावं असा इतरांचा मतप्रवाह आहे. सध्या Bangladesh आत हे दोन मतप्रवाह पाहायला मिळत आहेत.
Bangladesh च्या स्वातंत्र्य संग्रामात सामील असणाऱ्या लोकांच्या कुटुंबियांना Bangladesh मध्ये तीस टक्के आरक्षण मिळतं. धर्माच्या आधारावर असलेल्यांना पाच टक्के तर एक टक्का आरक्षण हे दिव्यांगांना दिलं जातं. Bangladesh मध्ये उफाळून आलेली ही हिंसा भारतासाठी धोकादायक असल्याचं सांगितलं जात आहे. आता ही परिस्थिती नियंत्रणात येऊन Bangladesh आत निवडणुका होऊन सरकार स्थापन व्हावं अशीच भारताची इच्छा आहे. Bangladesh चे लष्कर प्रमुख वकरुझमान यांनी पत्रकार परिषद घेत शांतता राखण्याचं आवाहन केलंय. Bangladesh आत आता लष्करी राजवट लागू होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. Bangladesh आत उफाळून आलेल्या या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये करा कमेंट. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.